नमस्कार, मी अंकित ऑर्गॅनिक्समधून आपले सहर्ष स्वागत करतो. बऱ्याच दिवसानंतरचा हा आमचा व्हिडिओ आपल्या चॅनलला आता अपलोड होत आहे. आज 20 मार्च 2025 रोजी शेवगा प्लॉटची पोझिशन अशा पद्धतीची आहे. प्रत्येक झाड शेंगच शेंगा आता दिसणार आहे. खालपासून ते वरपर्यंत अशा पद्धतीचं एक्सपोर्ट क्वालिटीच्या अशा लांब 3-3 फुटापर्यंतच्या शेंग. अशा या तासामध्ये आपले एका लाईनला 84 झाडं आहेत. या 84 झाडाचा रोजचा 1.5 क्विंटल 1.25 क्विंटल माल रोजचा तुटत आहे आपल्या इथे मागील काही दिवसापासून, कारण झाडांना मालही तेवढ्याच प्रमाणात होता. हार्वेस्टिंगमुळं थोडासा व्हिडिओ करायला वेळ नव्हता मिळत. उद्या भाजी मंडी आमची बंद असल्यामुळे आज थोडा निवांत सवड मिळाल्यामुळं व्हिडिओ करण्याचा उद्देश. शेणखत गांडूळ खत जे आपण वापरलं सुरुवातीला बेसोल्डोसमध्ये, त्यामुळे एवढा सुंदर असा प्लॉट आत्ता तयार झालेला आहे आपला. ओडिसी 3, ओडिसी प्लस असे दोन प्लॉट आहेत आपल्याकडे. हा ओडिसी प्लसचा आपला प्लॉट, ओडिसी 3 बाहेर आहे. याच्या पलीकडे एक गव्हामध्ये, पलीकडे आपलं गव्हाचं रान आहे, त्याच्यामध्ये आपला प्लॉट आहे. अशा पद्धतीचा शेवगा. काही झाडांना तर इतकी शेंग लागलेली आहे की त्याचे झाड तुटूनही पडत आहेत असे.
बऱ्याच ठिकाणी फांदीसुद्धा तुटलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करणे. हे आपला प्लॉट अशा पद्धतीचा. शेवग्यामध्ये थोडा दमधीर धरणे आवश्यक राहते. शेवगा शेती विदर्भातील इतर पिकाच्या तुलनेत पाहिल्यास कापूस, तूर, सोयाबीन याच्यापेक्षा कधीही फायद्याची शेती राहतेच. त्यामुळे विदर्भातील तरी शेतकऱ्यांनी शेवगा लावावा आणि चांगलं उत्पन्न घेऊन अशा पद्धतीचा आपला प्लॉट. खाली जमिनीपर्यंत आता शेंग लागणे चालू झालेले आहेत असे पूर्ण. खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास परत एकदा लाईक, शेअर, कमेंट जरूर करणे. आपलाच अंकित ऑर्गॅनिक्स, गांडूळ खत प्रकल्प, बाई मेंढी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. मोबाईल क्रमांक 9325840102. खूप खूप धन्यवाद.